अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या वतीने आज शहरातल्या मध्य रेल्वेच्या वेंडर स्टॉपच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये मध्य रेल्वेचे ज्या कॅन्टीन आहेत त्या कॅन्टीनमध्ये कॅन्टीन मालकांकडनं काही कामगारांना त्रास दिला जातो, त्यांच्यावरती अन्याय केला जातो. 15-15, 20 वर्ष काम केलेल्या वेंडर लोकांना घरी बसवलं जातं. ऐन सणासुदीच्या काळामध्ये अशा कामगारांच्या कुटुंबावर उपासमारीचा प्रसंग ओढवलेला आहे. हे मोठं दुर्दैव आहे आणि म्हणून या देशाच्या राज्यघटनेमध्ये कुठलाही कामगार असो तो उपाशी राहायला नाही पाहिजे अशी जर अपेक्षा आहे प्रशासनाची, तर या इगतपुरी मध्य रेल्वेच्या स्टेशनवरती ज्या काही कॅन्टीन आहेत त्या कॅन्टीनच्या मालकांचा जो काही मनमानी कारभार आहे तो त्वरित थांबला पाहिजे. या कॅन्टीनच्या मालकांचा मनमानी कारभार त्वरित थांबला पाहिजे व रेल्वे प्रशासनाने अशा बाबतीमध्ये गंभीर दखल घेऊन जे गोरगरीब लोक, हातावरचे लोक काम करतात, 15-15, 20 वर्षापासून या रेल्वे स्टेशनची सेवा करतात, जनतेची सेवा करतात, आपलं कुटुंब सर्व काही असताना जीव धोक्यात घालून लोकांची सेवा करतात, अशा वेंडर लोकांना जर उपासमारीचा प्रसंग येत असेल तर ही गोष्ट कधीही सहन करणार नाही आदिवासी सेना. यासाठी
आपल्यासोबत अखिल भारतीय सेनेचे दीनानाथ उघाडे साहेब आहेत. साहेब, तुम्ही काय सांगशाल, जर हे उपासमारीची वेळ आली तर तुम्ही आंदोलनाचा पण इशारा देऊ शकतात का?
हो, येत्या शनिवारी 18 तारखेला इगतपुरी मध्य रेल्वे स्टेशनवरती दोडामणी सारख्या कॅन्टीन समोर लक्षवेधी निदर्शने करून त्या कामगारांना सेवेत घेतलंच पाहिजे अशा प्रकारची लक्षवेधी निदर्शने करण्यात येणार आहे. या निदर्शनाची संपूर्ण जबाबदारी मध्य रेल्वे प्रशासनाची व दोडामणी सारख्या कॅन्टीनच्या मालकांची राहील, हे आज या ठिकाणी मी जाहीर सूचित करू शकतो.
उज्ज्वल महाराष्ट्र, सोमनाथ भगत, इगतपुरी, नाशिक.